अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
आई-वडिलांची महती ऐकताना गावकरी गहिवरले. वंदूर येथे पार पडली हंकारेंची वसंतवाणी. मोबाईलच्या दुनियेत हरवलेल्या मुला-मुलींना जन्मदाता आई-वडिलांचा विसर पडत चालला आहे. काळाची पावलं ओळखून वेळीच नव्या पिढीला संस्कारक्षम बनवा. गाभाऱ्यातील देवाऐवजी घरातील आई-वडिलांना परमेश्वर मानून त्यांची पूजा करा, म्हणजे तुमचं आयुष्य कोहिनूर हिऱ्याप्रमाणे चमकेल, असा संदेश प्रसिद्ध व्याख्याते डॉ.हंकारे यांनी आपल्या वसंतवाणीतून दिला. वंदूर ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित नातं लेकीचं आणि माता-पित्यांचं आजची सामाजिक गरज या विषयावर हंकारे यांनी आपली वाणी कथन करीत होते. यावेळी वंदूरच्या सरपंच धनश्रीदेवी घाटगे यांचा बचत गटाच्या महिला पदाधिकाऱ्याकडून उचित सत्कार करण्यात आला. विद्यामंदिर वंदूरच्या पटांगणात झालेल्या या कार्यक्रमाला आबालवृद्धांनी मोठी गर्दी केली होती. हंकारे यांची वाणी पुढे सरकत होती. मुला-मुलींना आई-वडिलांच्या कष्टाची जाण ठेवा, कारण त्यांच्यामुळेच तुम्ही या जगात आला आहात. मुला-मुलींनो, आई-वडिलांच्या कष्टाची, त्यांनी तुमच्यासाठी केलेल्या त्यागाची जाण ठेवा. त्यांना तुमच्या वाईट मार्गामुळे त्रास होईल असं वागू नका. क्षणिक प्रेमासाठी, नको त्या व्यसनामुळे आजचे तरुण तरुणी आई-वडिलांना पोलीस स्टेशनमध्ये उभा करतात. यावेळी त्यांच्या जीवाला काय वाटत असेल याचा विचार करा. मुलींना खास करून सांगायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांच्यानंतर औरंगजेब लाखोंचं सैन्य घेऊन महाराष्ट्र जिंकण्यासाठी आला होता. परंतु त्यावेळी रणरागिणी ताराराणी यांनी आपल्या हातात शस्त्रे घेऊन औरंगजेबाला याच मातीत धडा शिकवला. तुम्ही सर्व मुली ताराराणी आहात, सावित्रीबाई फुले आहात. ताराराणी होऊन जगा. क्षणिक प्रेमासाठी आई वडिलांची मान खाली घालण्यास लावू नका. मुलांनो, व्यसनापासून दूर राहा. तुमच्या व्यसनामुळे आपल्या जन्मदात्यांना त्रास होतो. महाराष्ट्र हा साधुसंत व महापुरुषांनी घडवला आहे, याची जाण ठेवा. अशा प्रकारे शहारे आणणारे हंकारे यांनी मांडलेले आई-वडिलांची वसंतवाणी ऐकताना गावकरी गहिवरून आले. कार्यक्रमाला धनराज घाटगे, उपसरपंच सागर बामणे, माजी सरपंच मालुबाई कांबळे, दीपाली कांबळे, सविता हिरेमठ, रवी बागणे यांच्यासह तरुण तरुणी, माता पालक, ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हाताच्या दोन्ही मुठी. हा बाबा, तू पण लय शायनिंग मारायचं नाही. मनानं आता मगाशी चेंज करत होतास. माझं कान एवढं तयार आहे, 10 किलोमीटर वरचा आवाज मी सांगतोय. काय अजिबात काय चेंज करा नाही, तू मी आलास. हा चला, नवरा असलास तरी ठोकीन तुला. हा चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी, चेहऱ्यावर तेज पाहिजे. हा विसल नाही झाली पाहिजे बघ. हा बोला छत्रपती शिवाजी महाराज के.
बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती. जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात आहे. पाठीमागचा आवाज वाढव रे, पाठीमाग अजून आवाज कमी आहे, इथं आवाज आहे, आता मागचा आवाज वाढव. चला हात खाली घ्या सगळ्यांनी. आता बघा मातानो, एकमेकाच्या चेहऱ्यावरचं तेज बघा मातानो, कसं आलं तेज. हा, एवढी वर्ष 150 टन फेरीन लावली थापलीचा, काय उपयोग झाला का? नुसतंच नवऱ्याला म्हणताय अहो मी कसं दिसते हो न कसं दिसते हो. त्यानं जर खरं सांगितलं तर एक महिना त्याला जेवायला घालायचे नाही, उंदरासारखी चेचत बसशील त्याला. ते उगाचच तुला भिवून म्हणताय तुझ्यासारखं या भूतलावर कोण नाही, आणि तू पण आपली मिरवतीस बघा मी कशी दिसते ना कशी दिसते. हा, काय उपयोग झाला नाही. पण आज नुसतं माझ्या राजाचं नाव राष्ट्राचं नाव मुखात घेतलं, कसा चेहरा फुलला बघा. आज आता घरी असंच पळत जायचं, काय वाटेल ते हो दे, टना टना उड्या मारत जायचं. नवऱ्याचा फोन आला कट करून टाकायचा, मला भूक लागली का पुढे, नवऱ्याचा फोन पण घ्यायचा नाही, घरी जायचं. नवरा पुढे आला त्याला म्हणायचं चल बाजी हट जरा हवा आणि दे म्हणायचं, एकदम डुलत जायचं. आणि सासू जर पुढे आली मातानं तर नेहमी सारखं करायचं नाही. तायड्यानं तुमची खोड मला माहिती आहे. सासू पुढे आली की लगेच कसं करता का, माझी म्हातारी पुढे कधी जाते आणि बोट काय मोडते, नाक काय नागिनीसारखं भिरवते. आज तसं करायचं नाही. आज सासूकडे बघायचं नाच करायचं, आत्या माक करायचा, म्हातारीच्या गालाचा मुका घेऊन टाकायचा. म्हातारी दान करून खाली पडली पाहिजे, आणि म्हातारी खाली पडली र पडली की तिला सोडायची नाही. लय दिवसानं ती सापडल्यावर एक म्हातारीच्या जवळ बसायचं आणि दुसऱ्या गालाचा म्हातारीच्या ट्रिपल मुका घ्यायचा, आत्या मा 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 करायचं. म्हातारी दाना दाना लोळली पाहिजे. तुझ्या नवऱ्याला म्हणाली पाहिजे, बाबा अमावस्या आज हिच्या अंगात आलंय, लवकर घराकडे ये.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.